विशाल खानदेशचे लोकनेते दाजीसाहेब रोहिदासजी पाटील यांच्या प्रथम स्मरणार्थ जनसेवा पुरस्काराचे वितरण करण्यात आले. हा पुरस्कार आदिवासींची तसेच प्राणीमात्रांची अविरतपणे सेवा करणारे डॉक्टर प्रकाश आमटे यांना जाहीर करण्यात आला. नुकत्याच धुळ्यातील SSVPS कॉलेजच्या मैदानावर झालेल्या एका कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते डॉक्टर प्रकाश आमटे आणि त्यांच्या पत्नी मंदाताई आमटे यांना जनसेवा पुरस्कार प्रदान करण्यात आला. या प्रसंगी लोकनेते रोहिदासजी पाटील यांच्या स्मरणार्थ काढण्यात आलेल्या स्मरणिकेचे यावेळी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाजपाचे राष्ट्रीय महासचिव तथा मध्य प्रदेशातील मंत्री नामदार कैलासजी विजयवर्गीय हे खास करून उपस्थित होते. त्याचप्रमाणे नामदार जयकुमार रावल, माजी खासदार सुभाष भामरे, आमदार अमरीशभाई पटेल, खासदार स्मिता वाघ, खासदार शोभा बच्छाव तसेच माजी आमदार कुणाल पाटील, त्यांच्या मातोश्री श्रीमती लताबाई पाटील, मोठे बंधू विनय पाटील, आमदार अनुप अग्रवाल आदी मान्यवर विचारमंचावर उपस्थित होते.
अनेक लोक मला भेटतात, ते मला म्हणतात की ते मंत्री असताना आम्ही जरी शिपाई होतो तरी दाजीसाहेबांनी आम्हाला अहो काहोमध्येच विचारलं आणि त्यामुळे तो सन्मान त्या माणसाच्या मनामध्ये कायमस्वरूपी राहिलेला. आणि असा अनेक पैलू दाजीसाहेबांच्या व्यक्तिमत्वाचे होते आणि त्यामुळे दाजीसाहेबांनी अनेक कामं केले. जसं त्यांनी सुरुवात त्यांच्या राजकीय कारकिर्दीची केली, 1978मध्ये जेव्हा पहिल्यांदा ते आमदार झाले तेव्हा त्यांनी आमदार झाल्याबरोबर विधानसभेमध्ये जे पहिलं भाषण केलं त्याची माहिती आम्ही काढत होतो. तर पहिल्या भाषणामध्येच दाजीसाहेबांनी अक्कलपाडा धरणाचा उल्लेख त्या ठिकाणी स्वतःच्या पहिल्या भाषणामध्ये केला, हे मला त्या ठिकाणी आवर्जून सांगितलं पाहिजे. आज धरण पूर्ण झालं आहे, फार मोठा संघर्ष त्या धरणामध्ये झाला, अनेक आव्हानांना त्यांना तोंड द्यावं लागलं. हे धरण पूर्ण करत असताना पुनर्वसनाचे अनेक प्रश्न होते, परंतु ते पूर्ण केलं. पण साहेब, आज आम्हाला असं वाटतं की आजसुद्धा ते धरण 100% क्षमतेने भरलं जात नाही आणि म्हणून हे धरण 100% क्षमते आज 65% क्षमतेने भरलं जात आहे आणि काही जमीन अधिग्रहण करण्याची आवश्यकता आहे, तुम्हाला कल्पना आहे. आणि ती जमीन जर अधिग्रहण झाली, त्याला जर 300-350 कोटी रुपये दिले गेले तर हे धरण 100% क्षमतेने भरलं जाईल. आणि मला असं वाटतं की दाजीसाहेबांचे जे स्वप्न त्या ठिकाणी पूर्ण झालेलं असेल, त्यामुळे तेवढी तरतूद आपण आम्हाला करून द्यावी अशी विनंती मी तुम्हाला या ठिकाणी सर्वांच्या उपस्थितीत करतोय. सुरवाडे जामफळ योजना आज देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली पूर्णत्वाला येते. या सुलवाडे जामफळ योजनेच्या करता धुळे तालुक्यातली आणि शिंदखेडा तालुक्यातली फार मोठी जमीन ओलिताखाली येणार आहे आणि हे स्वप्न दाजीसाहेबांनी बघितलं होतं. मला चांगलं आठवतं की दाजीसाहेब जेव्हा जेव्हा कार्यक्रम असायचे तेव्हा ह्या खानदेशाच्या अनुविशेषाविषयी किंवा आमच्या मागासलेपणाविषयीच प्रत्येक भाषणामध्ये बोलायचे. एकदा विलासराव देशमुख साहेब मुख्यमंत्री होते आणि त्यांनी आमच्या स्टेडियमचं जिल्हा क्रीडा संकुलाच्या उद्घाटनाकरता आले होते. जयकुमार भाऊंना आठवत असेल, जयकुमार भाऊ तेव्हा आमदार होते आणि तेव्हा दाजीसाहेबांनी भाषणामध्ये आमचा मागासलेपणा, आमचं हक्काचं पाणी आणि आमचा अनुशेष ह्या विषयावरती भाषण करत असताना सुलवाडे जामफळ योजनेचा उल्लेख केला आणि विलासराव देशमुख साहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये त्यांच्या शैलीमध्ये सांगितलं, म्हणजे दाजी तुम्ही प्रत्येक कार्यक्रमामध्ये तुमच्या अनुशेषाविषयीच बोलतात, तुम्ही एकही व्यासपीठ सोडत नाही की तुम्हाला तुमचा अनुशेष मांडायचा नसतो. पण त्यांनी ते जाणीवपणे सांगितलं की या खानदेशामध्ये आमच्या मागासलेपणाला आवर्जूनपणे मांडणारा नेता कोणी असेल तर तो रोहिदास पाटील आहे, हे त्या ठिकाणी त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं. आणि म्हणून ही सुलवाडे जामफळ योजना जेव्हा योजना आम्हाला पूर्ण होताना दिसते तेव्हा आम्हाला जाणवतं की हे जे नेतृत्व आहे, आज जे देवेंद्र भाऊ तुम्हाला सांगतो की या सुलवाडे जामफळ योजना असेल किंवा मनमाड इंदोर रेल्वे मार्ग असेल, याकरता अनेक शिष्टमंडळ घेऊन दाजीसाहेब सर्वपक्षीय शिष्टमंडळ घेऊन दिल्लीला अनेक वेळा गेले, पण दुर्दैवाने ते होऊ शकलं नाही. आणि 2014मध्ये जेव्हा तुम्ही मुख्यमंत्री झालात त्यानंतर जेव्हा आम्हाला डोळ्याला दिसतं की हे सर्व प्रकल्प पूर्ण होताना आम्हाला दिसतंय, तेव्हा आम्हाला जाणवतं की दाजीसाहेबांच्या विचारांवरती काम करणारे लोक कोणी असतील तर ते खरं देवाभाऊच्या सारखे लोक या ठिकाणी साहेबांच्या विचारांनी काम. आणि म्हणून एक विश्वास हा तुमच्या नेतृत्वावरती आम्हाला सर्वांना निर्माण झालेला आहे की हे सर्व काम जर कोणी भविष्यामध्ये करू शकत असेल तर देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आपली ही सर्व कामं होऊ शकतात. आणि त्यामुळे आज तुम्ही साहेबांच्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमाला आलेला आहात आणि साहेबांना अभिवादन करायला आलेले आहेत, परंतु मी रोहिदास पाटलाचा मुलगा आहे, त्यामुळे मी पण माझा स्वार्थ थोडासा घेणार आहे. आणि त्यामध्ये आमची जी काही राहून गेलेली गोष्टी आहेत, या खानदेशाचा जो काही अनुशेष राहून गेला आहे, आम्हाला माहीत आहे की 2014 नंतर विदर्भाचा अनुशेष हा पूर्णपणे संपवण्याचं काम आणि विदर्भाला विकासाच्या दिशेला न्यायचं काम तुम्ही केलेलं आहे. साहेब, आमची विनंती आहे, आमच्या खानदेशाला सुद्धा त्या विकासाच्या दिशेला आपण घेऊन जा, तसा आशीर्वाद तुम्ही आमच्या सर्वांच्या पाठीमागे उभा करा. साहेब, मनमाड इंदोर रेल्वे मार्ग आता झाली, दळणवळणाचा खूप चांगलं सोय आमच्याकडे निर्माण होते. आम्हाला त्या ठिकाणी रस्त्यांनी तुम्ही आता जोडून दिलेलं आहे. आमचा NH 6 असेल, आमचा NH 3 असेल, आमचा NH 211 असेल, तुम्ही ज्या जळगावकडून आले तो रस्ता असेल, हे सर्व हायवेज आता पूर्ण होण्याच्या मार्गावरती गेल्या 10 वर्षामध्ये तुम्ही नेऊन ठेवलेत. परंतु आम्हाला असं वाटतं की हे जेव्हा पूर्ण होत असतील तेव्हा देवेंद्रजी फडणवीसांची एक क्लीम आमच्या ह्या तालुक्यातला, आमच्या ह्या जिल्ह्यांमधला माणूस हा आवर्जूनपणे बघतो की जेव्हा देवेंद्र फडणवीस सांगतात की नरडाणा MIDC हे येणाऱ्या भविष्यातलं मोठं हब निर्माण होणार आहे आणि याच्या माध्यमातून हा महाराष्ट्राचा केंद्रबिंदू त्या ठिकाणी इंडस्ट्रियलायझेशनचा असणार आहे. आणि साहेब, आम्हाला ते तुम्हाला तुमच्याकडून करून घ्यायचं आहे. आम्हाला इच्छा आहे की जे आमचं दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर मंजूर झालं होतं, ज्याचं काम आजसुद्धा सुरू झालेलं नाही आहे, ते दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर आपण सुरू करा. साहेब, आम्हाला माहीत आहे की इतकी प्रचंड दूरदृष्टी असलेलं नेतृत्व तुमचं आहे की ज्याच्या माध्यमातून वाढवण बंदर, जे वाढवण बंदर आज देशातलं नाही तर जगातलं 7 नंबरचं बंदर, 7 नंबरचा मोठा प्रकल्प जो होतोय तो फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांच्या दूरदृष्टीमुळे होतोय. त्या वाढवण बंदराचे फायदे हे आमच्या खानदेशाला मिळाले पाहिजे. त्या वाढवण बंदराचा परीघ जर आपण आमच्यापर्यंत पोहोचवला आणि जर ते इंडस्ट्रियलायझेशन जर तुम्ही आमच्यापर्यंत आणले, ते दळणवळणाचे साधनं जर आमच्यापर्यंत आणले, तर आमच्या धुळे जिल्ह्यातल्या या खानदेशातल्या तरुणाला येणाऱ्या भविष्यामध्ये पुण्या मुंबईला नोकरीला जावं लागणार नाही. वाढवणपर्यंत जाऊन तो माणूस त्याचा रोजगाराचा साथ त्या ठिकाणी उपलब्ध करू शकेल आणि ते काम तुमच्याकडून आम्हाला करून घेण्याची अपेक्षा आहे. आणि म्हणून हे सर्व करण्याची क्षमता जर कोणामध्ये असेल तर ते आपल्या नेतृत्वामध्ये आहे. साहेब, जेव्हा लोकांना कळलं की दाजीसाहेबांच्या अभिवादन सोहळ्याला स्वतः मुख्यमंत्री फडणवीस साहेब येत आहेत, तेव्हा तुम्हाला मी सांगतो की आमच्या या जिल्ह्यामधल्या तरुणांच्या उत्साहाला पारावारा राहिला नाही. कारण यांना सर्वांना वाटतंय की येणाऱ्या भविष्यामध्ये जर आपल्या परिसराकरता, आपल्या भागाकरता आपल्याला काही करून घ्यायचं असेल तर ते देवेंद्र फडणवीसांच्या दूरदृष्टीच्या नेतृत्वामध्ये होऊ शकतं आणि तो आशीर्वाद आपण आज आमच्या पाठीमागे उभा करा, अशा प्रकारची विनंती या ठिकाणी मी आपल्याला करतोय. मुझे परसों मेरा 4-5 दिन पहले मेरा वाढदिवस था. उस दिन अमरीश भाई आए थे और अमरीश भाई ने भाषण भी दिया था और अमरीश भाई ने बोला था कि दाजी ने बहुत काम किया, चूड़ामन अन्ना ने भी बहुत काम किया, लेकिन कुणाल बाबा ने अभी तक उतना काम नहीं किया है, असं भाई बोलले होते. भाई, मला प्रेरणा घ्यायची आहे. माझं वय तसं अजून थोडं कमीच आहे, फार नाही आहे. केस जरी कमी झाले असतील तरी वय तेवढं कमी झालेलं नाही आहे. त्यामुळे ही कैलाजींची, ही देवेंद्रजींची, ही अमरीशभाईंची, ही सर्वांची जर प्रेरणा मिळाली तर तुम्हाला मी शब्द देतो, आज दाजीसाहेबांच्या ह्या स्मृती दिवसाला शब्द देतो की येणाऱ्या काळामध्ये असंच कार्य जे चुडामण अण्णांनी आणि दाजीसाहेबांनी केलं ते करण्याकरता हा कुणाल पाटील सुद्धा कटिबद्ध राहील, हा शब्द तुम्हाला मी या ठिकाणी देतो. प्रकाश आमटे साहेबांचे आशीर्वाद, त्यांचे आभार किती मानावे तेवढे थोडे आहेत, कारण की आज ह्या आपल्या पुरस्काराची उंची वाढवायचं काम हे प्रकाश आमटे साहेबांच्या माध्यमातून झालं आहे. जे काम तुम्ही आदिवासींकरता केलं आहे, ज्या दरवर्षी 40,000 आदिवासींना तुम्ही त्या ठिकाणी सेवा द्यायचं काम करतात आणि फक्त माणसांनाच नाही तर मुक्या प्राण्यांना सुद्धा तुम्ही त्या सेवेमध्ये सामावून घेतलेलं आहे. साहेब, हे कार्य आमच्या सर्वांकरता खूप मोठं प्रेरणा देणारं कार्य आहे आणि त्यामुळे तुम्ही हा पुरस्कार स्वीकारला त्याबद्दल आम्ही सर्वजण तुमचे कायमस्वरूपी ऋणामध्ये राहू इच्छितो. आज जास्त काही मी बोलणार नाही, फक्त एकच सांगेन की सगळ्यांना असं वाटतंय की कुणाल बाबा सगळं बोलला, परंतु 3 महिन्यापूर्वी जे त्याने केलं ते काही बोलला नाही, म्हणजे प्रवेशाच्या बाबत काही बोलत नाही बुवा. साहेब एकच सांगतो, त्या ठिकाणी संत ज्ञानेश्वरांनी सांगितलेलं आहे, दीपे दीप लाविला तैसा परिशोंगी तो झाला, द्वैत ना मोडिता केला आपण ते पार्थू. आज तुमच्या दिव्याबरोबर आमचा दिवासुद्धा आम्ही लावलेला आहे आणि जेव्हा दोन दिवे लागतात तेव्हा प्रकाश हा सर्वीकडे पसरत असतो आणि त्या दिव्यांमध्ये काही भेद राहत नाही, प्रकाश कधीच भेद करत नाही. साहेब तुम्ही तुमच्यासोबत आम्हाला घ्या, तुमचा तो प्रकाश आमच्यावरती टाका, तो प्रकाश या संपूर्ण खानदेशामध्ये न्यायचं काम भविष्यामध्ये आम्ही करू, हा शब्द तुम्हाला मी येतो देतो. आज शेवटचं एकच सांगतो की दाजीसाहेबांनी जो विचार आपल्याला दिला आहे, दाजीसाहेबांनी चुडामण अण्णांनी जो एक सेवेचा वारसा आमच्या पुढे ठेवलेला आहे, हा सेवेचा वारसा पुढे नेऊन घेण्याचं काम आम्हाला सर्वांना करायचं आहे. तुकोबाराय म्हणतात की धर्मनीतीचा हा ऐकावा व्यवहार, निवडले सार असार ते. या धर्मनीतीच्या व्यवहारामध्ये जेव्हा माणूस धर्माने वागतो, धर्माच्या नीतीप्रमाणे वागतो, तेव्हा तो फक्त चांगलंच घेतो आणि वाईट जे आहे ते सोडून देतो. वाईट याच्यापुढे आम्ही सोडून दिलेलं आहे, फक्त चांगलं जे आहे तेच आम्ही घेतलेलं आहे साहेब, असंच आमचं तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि त्यामुळे आज आपण या ठिकाणी आलात आणि आमच्या वडिलांच्या स्मृतींना आपण या ठिकाणी अभिवादन केलं, या पुरस्कार सोहळ्याला सुद्धा आपण उपस्थित राहिलात, त्याबद्दल तमाम आमच्या कार्यकर्त्यांच्या वतीने आणि या धुळे जिल्ह्याच्या वतीने आपले मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मला माहीत आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर परिस्थिती आहे, मला माहीत आहे की शेतकऱ्यांची अवस्था बिकट आहे आणि या बिकट अवस्थेमध्ये सुद्धा तुम्ही दौरे करत होतात. गेले 3-4 दिवस तुमचे कार्यक्रम आम्ही बघतोय आणि या संस्थेच्या वतीने आमच्या कर्मचाऱ्यांनी एक विनंती तुम्हाला केलेली आहे, ती विनंती आपण स्वीकारावी. त्यांनी सर्वांनी आमची श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्था आणि आमचे जेवढे संलग्न युनिट्स आहेत या सर्वांनी मिळून त्यांचा एक दिवसाचा पगार तुम्हाला देऊ केलेला आहे. तेवढा पगार साहेब आपण आमचा स्वीकार करा. मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये 51 लाख रुपयाचा त्यांचा पगार आम्ही ह्या महिन्यामध्ये टाकतोय, तो आपण स्वीकार करावा अशी विनंती तुम्हाला मी करतो.
आजच्या या लोकनेते दाजीसाहेब यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त जो जनसेवा पुरस्कार आणि त्यानिमित्त आपण या अतिशय विराट संख्येने इथे उपस्थित राहिला, ती सगळी जनता, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय कैलासजी ज्यांच्या हस्ते पुरस्कार दिला, आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी, रोहिदास दाजी साहेबांच्या कुटुंबातले बहुतेक सारे नातेवाईक इथे आज हजर आहेत. ज्यांनी आमची निवड केली त्या सगळ्यांचा उल्लेख करतो आणि इथे असंख्य मान्यवर बसलेले आहेत, त्या सगळ्यांना नमस्कार करतो. आणि सर्वप्रथम या पुरस्काराबद्दल लोकबिरादरी प्रकल्पाच्या वतीने मी मनापासून आभार व्यक्त करतो. आत्तापर्यंत आपण दाजी साहेबांच्याबद्दल बऱ्याच गोष्टी ऐकल्या, आमच्यासाठी नवीन होत्या, पण माणूस एका जीवनामध्ये इतक्या विविध प्रकारे कामं करू शकतो हे ऐकून आम्ही खरं भारावून गेलो आहे. राजकारण करता करता समाजकारणामध्ये त्यांनी तितकाच आणि तोही निस्वार्थपणे, हे ऐकून खरंच कसं आगळा वेगळा माणसाच्या जीवनाची ओळख झाली. अण्णासाहेबांचा वारसा त्यांनी पुढे नेला आणि त्यांचे चिरंजीव होता तो आता पुढे नेतात आहे. अधिक सक्षमपणे त्यांनी तो समाजकारणाचा वसा पुढे न्यावा, राजकारण तर चालूच राहील ही आशा व्यक्त करतो. राजकारणापासून दूर, मीडियापासून दूर, निधर्मीपणे आपलं काम 52 वर्ष चालू आहे. दोन्ही मुलांनी आणि सुनांनी जबाबदारी घेतली आहे. कुणाल बाबा, आपण आमचा पहिल्यांदा म्हणजे कुठलं हेमल कसा दुसरं टोक आहे, कुठे धुळे, आपल्याला आठवण आली आमची आणि आपण पहिल्या पुरस्कारात निवड केली. आपले मनापासून उभार. मुख्यमंत्री इतके व्यस्त असतात, त्यांनी सुद्धा वेळ काढला, आपले सुद्धा व्यवस्था आभार मानतो. धन्यवाद.
आज दाजी साहेबांना त्यांच्या स्मृतींना वंदन करण्याकरता या ठिकाणी मी आलो आहे आणि मला खरं म्हणजे त्यांच्यासोबत विधानसभेमध्ये काम करण्याची संधी मिळाली. त्यांचं नेतृत्व आणि त्यांचं व्यक्तित्व हे दोन्हीही मी जवळून बघू शकलो. विधानसभेमध्ये त्यांचं जे कार्य होतं, त्यांची जी भाषणं होती, त्यांची उत्तर देण्याची शैली होती किंवा त्यांच्याकडे काम करून घेण्याकरता जर कोणी गेला तर त्यालाही <clears throat> जी वागणूक त्यांच्याकडनं मिळायची ती अतिशय सौजन्याची असायची. म्हणूनच महाराष्ट्राच्या विधानसभेत त्या काळामध्ये जे काही मंत्री किंवा नेते हे सर्वसमावेशक मानले जायचे त्याच्यापैकी एक दाजीसाहेब होते. आणि म्हणूनच मला असं वाटतं की त्यांचं संपूर्ण जीवन आपण एका चित्रफितीच्या माध्यमातून पाहिलं. अण्णांपासून झालेली सुरुवात आणि तो वारसा अतिशय समर्थपणे चालवत सातत्याने खानदेशाच्या विकासाचा विचार हा दाजीसाहेबांनी मनामध्ये ठेवला. अक्कलपाड्याचं काम असेल किंवा इतर इथले प्रकल्प असतील, या प्रकल्पाचं स्वप्न त्यांनी बघितलं, त्याकरता संघर्ष <clears throat> हा त्यांनी उभा केला. आणि आता कुणाल बाबांनी सांगितले खरं आहे की 2014ला माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात या महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी आपलं सरकार आलं त्यानंतर मात्र ही जी स्वप्न दाजी साहेबांनी बघितली होती या स्वप्नांना पंख आम्ही दिले, त्याला वेग आम्ही दिला, त्याला निधी आपण उपलब्ध करून दिला. आज ही सगळी स्वप्न निश्चितपणे पूर्ण होताना दिसत आहेत. आणि विशेषतः सुलवाडे जामफळ सारखा प्रकल्प की ज्या प्रकल्पाकरता डॉक्टर सुभाष भामरे, जयकुमार भाऊ आम्ही सगळे या ठिकाणी प्रधानमंत्र्यांना भेटलो, आज त्या प्रकल्पाने या धुळे तालुक्याचा तर संपूर्ण कायापालट हा पुढच्या काळामध्ये होणार आहे. आणि म्हणून मला हे सांगताना आनंद वाटतो की जी स्वप्न दाजी साहेबांनी बघितली, ज्या गोष्टींकरता दाजी साहेबांनी संघर्ष केला, त्या गोष्टींना हातभार लावून पूर्ण करण्याकरता आज आम्ही प्रयत्न करू शकलो आणि त्या सगळ्या गोष्टी आज आपल्याला टप्प्यात दिसत आहेत. मनमाड इंदोर रेल्वेचा विषय असेल, 18,000 कोटी रुपये मोदीजींनी त्याकरता दिले आहेत. आणि मी पुन्हा एकदा सांगतो की हे 6 राष्ट्रीय महामार्ग, ही मनमाड इंदोर रेल्वे आणि आपला नरडाणा हे एक असं डेडली कॉम्बिनेशन कुणाल बाबा पुढच्या काळात आहे की तुम्ही चिंता करू नका, तुम्ही जे स्वप्न या ठिकाणी बघितलेलं आहे ते स्वप्न देखील आपण पूर्ण करू. मला या गोष्टीचा मनापासून आनंद आहे की दाजी साहेबांसारखाच स्वभाव आणि त्यांच्यासारखीच कार्यपद्धती ही कुणाल बाबांनी देखील या ठिकाणी स्वीकारली. आणि म्हणूनच आज त्यांनी राजकारणाच्या पलीकडे जाऊन मोठ्या प्रमाणात सर्वांचे संबंध तयार केले, वेगवेगळ्या प्रकारे विकास करण्याकरता काय करता येईल याची संकल्पना त्यांच्या डोक्यामध्ये असते. ते एक दृष्टी असलेले राजकारणी आहेत. केवळ राजकारणाकरता राजकारण करणारे कुणाल बाबा नाहीत, तर त्यांना विकासाची एक दृष्टी आहे. आणि म्हणूनच मला आनंद आहे की त्यांच्यासारखा एक नेता हा आता आमच्यासोबत मुख्यधारेमध्ये आलेला आहे, ही खरोखर अतिशय आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळे बाबा, दाजी साहेबांनी पाहिलेली जी स्वप्न आहेत आता ती पूर्ण करण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे आणि तुम्हाला साथ देण्याची जबाबदारी आमच्यावर आहे.
ती सगळी आपण पूर्ण करू, हा विश्वास आज या निमित्ताने मला निश्चितपणे द्यायचा आहे. अक्कलपाडासारखा प्रकल्प आहे, तो 100% भरला पाहिजे, याकरता लँड ॲक्विजिशन करायचं आहे, त्याला आपण ऑलरेडी मान्यता दिलेली आहे. त्याच्याकरता जे पैसे लागतील ते आपण देऊ आणि 100% क्षमतेने त्या ठिकाणी तो चालेल हा प्रयत्न आपण करू. मागच्या काळामध्ये तिथनं थेट पाईपलाईननी धुळ्याकरता जे काही पाणी आपल्याला द्यायचं होतं त्याचंही काम आपण त्या ठिकाणी केलं. आणि मला विश्वास आहे, आता कालच माननीय प्रधानमंत्री महोदयांना मी भेटलो. महाराष्ट्रामध्ये जी पूर परिस्थिती आहे त्या पूर परिस्थितीची जाणीव त्यांना करून दिली, त्यांना मदत मागितली आणि त्यासोबतच मी त्यांना विनंती केली की महाराष्ट्रामध्ये आम्हाला डिफेन्स कॉरिडॉर तयार करायचा आहे, रक्षा कॉरिडॉर तयार करायचा आहे, कारण डिफेन्स मॅन्युफॅक्चरिंग हे सर्वाधिक रोजगार देणारं अशा प्रकारचं क्षेत्र झालेलं आहे. आणि त्यांना 3 कॉरिडॉर मी मागितलेले आहेत, त्यातला एक कॉरिडॉर हा नाशिक आणि धुळे, हे मला सांगताना आनंद वाटतो की नाशिक आणि धुळ्याचा कॉरिडॉर हा आम्ही त्या ठिकाणी रक्षा कॉरिडॉर म्हणून तयार करू इच्छितो, जेणेकरून आपल्या धुळ्यातल्या तरुणाईच्या हाताला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात काम मिळेल. आदिवासींच्या जीवनामध्ये मोठं परिवर्तन घडवण्याचं काम, त्यांच्यातला आत्माभिमान जागृत करण्याचं काम आणि त्यांना स्वाभिमानाने जगण्याकरता प्रेरणा देण्याचं काम हे डॉक्टर प्रकाश आमटे आणि मंदाकिनी ताईंनी त्या ठिकाणी केलं. आणि आता त्यांच्यानंतर आमटे परिवारामध्ये तिसरी पिढी ही या सगळ्या प्रकल्पांना चालवते आहे. त्यामुळे एक समर्पित जीवन असलेल्या या ठिकाणी डॉक्टर प्रकाश आमटे यांना आपण ज्यांनी आपल्या जीवनाचं समर्पण हे लोकसेवेमध्ये केलं अशा लोकनेते दाजीसाहेबांच्या नावाचा पुरस्कार दिला, त्याबद्दल आपलंही बाबा मी मनापासून अभिनंदन करतो की आपण अतिशय योग्य अशा व्यक्तीची निवड केली. आणि मी आपल्या मताशी सहमत आहे की डॉक्टर प्रकाश आमटेंना आपण हा पुरस्कार दिल्यामुळे या पुरस्काराची उंची देखील या ठिकाणी निश्चितपणे वाढलेली आहे. त्याबद्दल मी आपले अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि ही अपेक्षा व्यक्त करतो की इतक्या अडचणी खरं म्हणजे या सगळ्या प्रकल्पांमध्ये आल्या, पण आपण अविरत प्रकल्प चालवला आहे आणि पुढेही अनेक वर्ष अविरत हा प्रकल्प चालत राहावा अशा शुभेच्छा मी आपल्याला देतो. आज या निमित्ताने पुन्हा एकदा मी आपल्याला आश्वस्त करतो की धुळेकरांच्या पाठीशी, खानदेशाच्या पाठीशी आपलं सरकार हे संपूर्ण ताकदीनं उभं राहील आणि हे करत असताना कुणाल बाबांसारखा एक मजबूत नेता आता या ठिकाणी आमच्या सोबत आलाय, त्यामुळे त्यांना अधिक मजबूती देण्याचं काम हे सरकार म्हणून आम्ही निश्चितपणे करू, हा विश्वास मी माननीय आईसाहेबांना देखील देऊ इच्छितो.